म्हणजे पाच लाख टर्न ओव्हर महिन्याचा. बारलीनं गाया खराब होत्याची ईडी समजूत आहे.
हा.
मी कमीत कमी माझ्याकडे दहा बारा येतं झालेल्या माझ्या घरच्या पाड्या तयार केलेल्या, त्यांची दहा येतं खाऊन मी पाड्या विकलेल्या आहेत.
होय.
पाड्या तयार करून परत विकत घेऊन आपल्या पाड्या क- कमीत कमी एक दहा बारा पाड्या त्यावेळेला तयार केल्या.
हा.
म्हणजे घरच्या गायी जवळजवळ वीस झाल्या. परत त्यातनं मग नंतर हे शेड पूर्ण झालं.
हा.
मग परत जागा कमी पडायला लागली, आपल्या अपेक्षा वाढल्या ना, बाबा इन्कम मिळतोय म्हणल्यावर त्यातनं काहीतरी केलं पाहिजे.
हा हा.
चिरंजीव पण काही भरतीचं त्याचं कॅन्सल झाल्यामुळे तो पण ह्यात उतारला ना. टोटल गाय आहे त्या सत्तेचाळीस आणि पाड्या एक चार आहे त्या, म्हणजे एक एकावन्न बावन्न आपली आहे टोटल.
हा. हा.
आता पाचशे लिटरची लेवल आहे आपली. अजून एक सात आठ वर्षानं मुली म्हणणार आहे मला शेतकरी पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वराज गायकवाड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र कृषी उद्योग. तर आज आपण भेटणार आहोत अशा शेतकऱ्याला की ज्यांनी गाय पालनातून यशाचा प्रवास शोधला आहे. त्यांच्या मेहनत, संघर्ष आणि कष्ट आणि अनुभव यातून खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर चला आपण बघूया की त्यांना कसा अनुभव आला गाय पालनातून, त्यांनी कशी सुरुवात केली. सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. अं, तुमचं नाव आणि अं, गाव गावाचं नाव सांग.
रवींद्र जगन्नाथ पाटील वांगी.
अं, या व्यवसायाला सुरुवात अं, कधी केली होती?
दोन हजार नऊ.
अं, कशी झाली सुरुवात, कधी, कशी, किती गायीपासून झाली?
एक गायपासून सुरुवात केली.
होय, आणि असं शेड होतं मोठं का?
नाही का, गावात आपल्या घरी एक गाय होती.
हा.
एक अं, दहा बारा गाय झाल्यानंतर मग परत बाहेर इकडं आलो. एक सहा वर्ष झाली बाहेर येऊन इथं.
हा हा. मग त्याच्यातून तुम्हाला असा अनुभव काय आला की?
अनुभव म्हणजे कसं आहे, आम्ही वाढवतच गेलो ना.
हा हा, म्हणजे घर घरची कालवड तयार करत गेला का?
का पाड्या तयार करून परत विकत घेऊन आपल्या पाड्या क- कमीत कमी एक दहा बारा पाड्या त्यावेळेला तयार केल्या.
हा.
म्हणजे घरच्या गायी जवळजवळ वीस झाल्या. परत त्यातनं मग नंतर हे शेड पूर्ण झालं.
हा.
मग परत जागा कमी पडायला लागली, आपल्या अपेक्षा वाढल्या ना, बाबा इन्कम मिळतोय म्हणल्यावर त्यातनं काहीतरी केलं पाहिजे.
हा हा. हा
परत चिरंजीव पण काही भरतीचं त्याचं कॅन्सल झाल्यामुळे तो पण ह्यात उतारला ना.
हा हा.
त्या उतारल्यामुळं मग परत नंतर मग हे आम्ही आपलं पन्नास गायचं टार्गेट होतं ते आम्ही आता पूर्ण केलं.
हा हा. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्ही इथपर्यंत आलाय.
हम्म, आलोय मग.
आता सुरुवातीला म्हणजे डायरेक्ट तुम्ही इथवर आलेला नाही, तुम्हाला काहीतरी अडचणी आलेल्या असणार आहे.
हो.
म्हणजे सुरुवातीला काय अडचणी आल्या तुम्हाला?
सुरुवातीला अडचणी म्हणजे कसं होतंय, आपल्याला अनुभव नसतो ह्यातला. या व्यवसायाचं कसं आहे अनुभव.
हा.
आपण कसं झालं, अनुभव ह्यो इक- ह्यातनं घेता आला की बाबांनो कसं होतंय, सुरुवातीला एक दोन गायी किंवा न- चार पाच गायी असलं तर तो मेळ खात नाही.
हा हा.
मेळ न खाण्यानं काय होतं, माणूस परत ते मोडून टाकतो.
हा. हा.
म्हणजे काय होतं, परवडत नाही व्यवसाय.
हा.
मग त्याला काय करायला लागतंय, मग हा व्यवसाय करायचा झाला तर मग व्यवसाय कमीत कमी एक पाच गायीच्या पुढला पाहिजे.
हा.
त्याच्या आतला व्यवसाय परवडत नाही.
हा.
म्हणजे त्याचं भागत नाही.
हा. म्हणजे पाच गाईच्या वरच गाय असल्या पाहिजे.
पाहिजे त्या पाच गायीच्या आत नाही परवडत, नाही परवडत.
म्हणजे ते असल्या तर व्यवसाय परवडत नाही. हा हा. म्हणजे आता सध्या किती गाय आहेत? त्या दूध किती लिटर जाते?
आता आपल्या टोटल गायी आहेत त्या सत्तेचाळीस आणि पाड्या एक चार आहेत त्या, म्हणजे एक एकावन्न बावन्न आपल्या आहेत टोटल.
हा. हा.
आता पाचशे लिटरची लेवल आहे आपली.
होय, म्हणजे किती गायमध्ये पाचशे पाचशे लिटरची आहे लेवल?
आता आपल्या तसे कसं आहे दूध गाभण वगैरे तशा फुल दुधावर आता आहे त्या एक तेरा चौदा गाय आहेत.
हा.
बाकी सगळ्या गाभण आटल्याला एक दहा बारा आहेत आणि बाकीच्या गाभण दूध एक दहा बारा आहेत, असं आहे
हा. हा. म्हणजे सत्तेचाळीस गायमध्ये पाचशे लिटरची लेवल लागते तुमची.
लेवल आहे. हा,
हा हा. आता तुम्ही खाद्य काय वापरता?
आम्ही आता खाद्य म्हणजे समृद्धीची गोळी, सरकी, खपरी आणि बारली.
हम्म. हा. हा. मग त्याचं प्रमाण कसं देतो जनावरांना?
आता आमचं गोळीचं प्रमाण कसं आहे, ज्यादा दूध म्हणजे वीस लिटरच्या पुढल्या गाईला आता आमचं दूध आहे म्हणजे गोळी देतो आम्ही एक दोन किलो एका वेळेला, आणि कमीत कमी एक पाव किलो खपरी, एक पाव किलो सरकी पडते आणि बारली मग त्या गाईला कमीत कमी एका वेळेला एक पाच किलो तरी आम्ही देतो.
हा. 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 हा हा. आता माणसांचं मत आहे बारली विषयी जरा मत आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं म्हणजे?
बारली ज्या वेळेला पन्नास पैसे किलो होती त्यावेळेला मी सुरुवात केली दोन हजार नऊ ला बारली चालू केली होती.
हा.
आज बारली कमीत कमी मी वापरतोय त्यालाच झाली जवळजवळ पंधरा सोळा वर्ष.
हा.
बारलीनं गाया खराब होत्याची ईडी समजूत आहे.
हा.
मी कमीत कमी माझ्याकडे दहा बारा येतं झालेल्या माझ्या घरच्या पाड्या तयार केलेल्या त्यांची दहा येतं खाऊन मी पाड्या विकलेल्या आहेत.
होय.
म्हणजे बारली मी सुरुवातीपासून घालतोय, पन्नास पैसे किलो असल्यापासून बारली घालतोय.
म्हणजे हा, म्हणजे किती वर्ष झाली त्याला अशी?
झाली की आता सोळा वर्ष तरी झाली की दोन हजार नऊ म्हणजे सोळा सतरा वर्ष पूर्ण झाली.
हा. त्याचा काय बारलीचा दुष्परिणाम तुम्हाला काय दिसले नाही?
काय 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 नाही, बारलीचा दुष्परिणाम काही नाही.
आता आजारपणात तुम्ही गायांची काळजी कशी घेता? म्हणजे मस्टडीज झाला किंवा ताप बीप असतो काय?
ते आमचं आम्ही बघतो, डॉक्टरला काय बोलवत नाही, आमची आम्ही ट्रीटमेंट करतो.
हो, म्हणजे इंजेक्शन वगैरे तुमचं तुम्ही घरच्या घरी देता?
सगळं सगळं आमचं आम्ही सलाईन वगैरे सगळे आम्ही करतो. फक्त सिमेंट्स आणि इमर्जन्सीला फक्त डॉक्टर आमच्याकडे असतो.
हा. हा हा. आता सिमेंस झाला, आता सेक्स सिमेंस आलंय बघ, मग त्याचा वापर कधी केलाय का तुम्ही?
चाललंय चाललंय त्याच्या अजून आपण काही केलेलं नाही, पण चाललंय, आपण करणार आहे.
हा. हा. आता ही आता तुम्ही म्हणला पाचशे लिटर दूध निघतंय आपलं, तर ते दूध डेअरीला घालता का तुम्ही?
हम्म. हो, चितळ्याचा प्लॅन्ट आहे अंबगला, प्रदीप पाटलांचा, त्या डेअरीला जातं आपलं दूध, ते उचलतात.
हा. हा. बरोबर, म्हणजे आंबकला जाऊन दूध घालता वा?
नाही नाही, त्यांची गाडी आहे, ते आपल्या इथून दूध उचलतात ते.
हा हा हा. दर कसा भेटतो दुधाला?
आता तीन पाच आता बत्तीस ओव्हर रेट आपल्याला दोन रुपये असं चौतीस रुपये दर मिळतो आपल्याला.
हा. चौतीस रुपये लिटर.
हम्म.
बर बर. आता सरकारच्या ज्या योजना आहेत त्याचा काय घेतलाय का तुम्ही लाभ वगैरे?
नाही आपल्याला काय मिळालं अनुदान वगैरे काय आपल्याला आलंच नाही. आणि बाकी काय ते अण्णाभाऊ पाटील विकास ह्याच्यातनं प्रकरण होतं ते काय ते काय आपल्याला मिळालंच नाही.
हा. हा हा हा. म्हणजे बाकी सरकारी योजनांचा कुठल्या तुम्ही काय लाभ घेतला नाही?
काय काय नाही आपल्याला लाभ नाही. नाही.
तर व्यवसायातून असा किती नफा मिळतोय ह्याच्यातून असा?
कसं होतंय, सरासरी आपण एक आपलं लय काय राहिलं एक महिन्याला एक लाखभर रुपये धरायचं.
हा, म्हणजे टोटली सगळा मिळून टर्न ओव्हर किती येतो टोटल सगळा मिळून, त्यातनं फायदा किती राहतो?
तसा महिन्याचा आपला टर्न ओव्हर होतो साडेचार लाखाच्या घरात जातोय.
हा.
सरासरी कसं होतंय आपलं ते एक दीड लाखाच्या आसपास पेमेंट निघतंय.
हा. दहा दिवसाला.
म्हणजे कसं प- हा पाच त्रिक पंधरा सरासरी हिशेब आहे एक लाख पासष्ट हजार.
हा.
म्हणजे सोळा त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे पाच लाख टर्न ओव्हर महिन्याचा.
आहे.
हा, त्यातनं मग वैरण विकतची, खाद्य, बारली, गडी, भैया आला त्याचा पगार.
हा. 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 म्हणजे आता भैया आहे काय कामाला इथं?
भैया कायमच असतो आपल्याकडे, एक भैया असतो.
हा. हा. हा हा. आता विकतची वैरण असून पण तुम्हाला व्यवसाय परवडतोय.
परवडतो परवडतो.
हा हा. बरं, आणि आता जे अं, आमच्यासारखी तरुण पोरं आहे ती, त्यासनी तुम्ही काय सल्ला देशील?
त्याने अवश्य करावं. फक्त क- कसं आहे, हा व्यवसाय काळजीपूर्वक केला पाहिजे आणि वेळेत केला पाहिजे.
हा.
या व्यवसायाचं काय आहे, वेळेत केला पाहिजे, टायमिंग.
हा.
त्याला ह्या व्यवसायाला कसं आहे, टायमिंग आहे.
हा.
नाही तर तुम्ही दहा गाया केले, त्या संध्याकाळच्या चार वाजता गाया गोट्यावर यायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी येणार सहाला गोट्यावर.
हा.
मग ती वेळ, तो वेळेचं महत्व आहे.
हा.
जो वेळेत करतोय त्याला व्यवसाय परवडतो आणि जो वेळेत करत नाही त्याचा व्यवसायाचं गणित जुळत नाही.
हा हा. हा. म्हणजे व्यवसायात ह्या वेळ महत्वाची आहे सगळ्या.
वेळ महत्वाची आहे.
वेळेत सगळं केलं तर व्यवसाय.
केला तर व्यवसाय आहे व्यवस्थित आहे, पैसे मिळते.
हा.
सर्व्हिस पेक्षा चांगला आहे. जे आता आपलं कसं झालंय, मराठी समाजाला सर्व्हिस झालंय अवघड.
हा. हो.
आणि सर्व्हिस असली तर दहा बारा पंधरा हजाराच्या पुढं काय पेमेंट नाही.
हो.
मग ती पेमेंट काय त्याला परवडत नाही.
हा.
त्याचे खोली भाडं खानावळ आणि ह्यात काय खाली त्याला राहतच नाही.
राहत नाही, बरोबर.
मग त्यामुळे काय करतोय, ज्याला शेती आहे तो आपलं दोन तीन एकर शेती आणि हा व्यवसाय केला तरी आपलं बाबा महिन्याला त्याला कसं पण वीस पंचवीस हजार रुपये आरामशीर, एक पाच गाया मागं आरामशीर राहते, आरामशीर राहते.
पंचवीस हजार. हो, बरोबर आहे. आता आता तुम्ही म्हणताय तरुणांनी या धंद्यात वळालं पाहिजे, पण आता सध्याची परिस्थिती आहे की ह्या व्यवसायाची तरुण वळली ती त्यांचा लग्न लग्नाचा प्रॉब्लेम व्हायला लागलाय, तर ह्यावर तुमचा असा.
ती बरोबरच आहे की आता आहेत की मग लग्न होयापुरतं मग तो जातोय की पुण्या मुंबईला करतोय कंपनी सर्व्हिस, लग्न झालं की परत चार वर्षांनी मग आहेच की येतोयच की, पर्यायच नाही राहिले याला.
हो, बरोबर आहे, बरोबर. हो.
मग सुरुवातीपासून तुम्ही करा, ह्यात ही करा की जरा जाचणार आहे कधी, अजून हे एक सात आठ वर्ष जाचणार आहे, पण अजून एक सात आठ वर्षानं मुली म्हणणार आहेत मला शेतकरी पाहिजे.
होय.
बघा तुम्ही एक व्यवसाय बाबा आहे व्यवस्थित आहे सटेल, अशी येणार आहे परिस्थिती,
होय. होय. हो, येणार आहे. भविष्याचा काळ म्हणजे काळाची गरजच आहे.
गरज आहे. आणि आता मुलीसनी कळून चुकलंय की बाहेर सर्व्हिसला असल्यावर किती पेमेंट शिल्लक राहते आणि काय होतंय.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता परिस्थिती आहे बघा तुम्ही.
होय. होय.
आणि आता पुढचं तुमचं टार्गेट काय? आता एवढा मोठा तुम्ही गोठा उभा केलाय.
चाललंय, भविष्यात आमचं शंभर गायाचं टार्गेट आहे.
आहे का?
एक एक वर्ष जाईल किंवा दोन वर्ष जाईल, पण एक शंभर गायचं आम्ही पूर्ण करणार आहे.
टार्गेट आहे. हा. आता तुझी तुम्ही म्हणजे आता मेहनतीच्या जी- जीवावरच तुम्ही आता इथवर आलाय सगळं.
हो, गायांच्या ह्याच्यावरच आपण हे केलंय डेव्हलप सगळं.
म्हणजे तु- तुम्ही हो. म- आता तुमच्या अशा गाड्या वगैरे किती आहे तुमच्या?
आपली गाडी एकच आहे, बारलीला गाडी आहे.
हा.
बाकीचे म्हणजे ह्या गाया घेतल्या, परत पोरीचं शिक्षण झालं, पोरगी बी फार्म केली, त्याला एक आठ लाख रुपये खर्च झाला.
हा.
परत शेतीचं डेव्हलप केलं.
हा. मग सगळं गायांच्या जीवावर केलं.
गायांच्या गायांच्या.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.